हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री दीपक रमेश गोंदकर पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिर्डी शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिर्डी, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, साई रुद्रा फाउंडेशन शिर्डी शहर, साई प्रसाद मार्केट शिर्डी.
सियावर रामचंद्र की जय. जय श्रीराम. सियावर रामचंद्र की जय.
अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा होत असताना शिर्डीतील साई सिद्धी रिक्षा संघटनेच्या वतीने साई भक्तांना व ग्रामस्थांना 351 किलो लाडू देऊन आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिर्डी नगर पंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून भाविकांना जय श्रीराम म्हणत लाडूचं प्रसादरूपी वाटप करण्यात आलंय. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके यांनीही उपस्थिती राहून या कार्यक्रमात सहभाग नोंदवलाय. याप्रसंगी साई सिद्धी रिक्षा संघटनेचे अध्यक्ष संजय बनकर, उपाध्यक्ष गणेश सावंत, ज्येष्ठ मार्गदर्शक मच्छिंद्र कोते, दत्तात्रय कोते, भास्कर बनकर, अभिजित कोते आदींसह संजय सरोदे, भागवत काळे, पिंटू शिंदे आदींसह सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अयोध्या येथे प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीचे प्राण प्रतिष्ठा होत आहे. त्यानिमित्त आज आम्हा सर्व शिर्डीकरांना अतिशय आनंद होत आहे आणि आम्ही आज शिर्डीमध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीच्या प्राण प्रतिष्ठेनिमित्त येथे आनंदोत्सव साजरा करत आहे. आज आम्ही साई सिद्धी मित्र मंडळ, साई सिद्धी रिक्षा संघटनेतर्फे येथे पाचशे भक्तनिवास येथे तोचा महाप्रसादाचा वाटप करत आहोत. सर्व श्रीराम भक्तांना, सर्व साई भक्तांना प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठेनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
शिर्डीच्या बाबांच्या पुण्यनगरीमध्ये आज राम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा आजचा 12 वाजून 20 मिनिटाचा टायमिंग, तर त्या 12 वाजून 20 मिनिटाच्या नंतर आदरणीय शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या नेतृत्वाखाली साई सिद्धी रिक्षा संघटनेच्या सर्व मित्रपरिवार, रिक्षा संघटनेचे सर्व कार्यकर्ते, चालक मालक यांच्या मिळून एक यांच्या विचारानं का आज राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा असल्या कारणाने 351 किलो लाडूचं वाटप साई भक्तांना व येणाऱ्या सर्व नागरिकांना त्या आनंदामध्ये रामाच्या प्राणप्रतिष्ठाच्या निमित्तानं, आनंदाच्या निमित्तानं आज त्या लाडूचं वाटप चालू आहे. स्वतः कैलास बापू यांच्या हस्ते आज त्याचं उद्घाटन आणि लाडू वाटण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर त्याचा आज आनंद आहे. काल बाबांच्या नगरीमध्ये आपण का शिर्डीमध्ये का बाबा साईबाबा असताना का बाबांनी पण हा रामनवमीचा उत्सव साजरा सुरू केला होता, तर त्याचीच पुनरावृत्ती म्हणून आज आनंद होत आहे का बाबांनी ज्या राममूर्तीचा रामनवमीचा मुहूर्त चालू केला त्या निमित्ताने, तर त्याचा आनंद बापूंनी आज बापूंच्या हस्ते त्याचा कार्यक्रम होत आहे. त्याचा आनंदाचा तुम्ही आता इथं बघताय, लाडू वाटप होत आहे. याचा आनंद आम्ही किती म्हणजे उत्साहाने करतोय या 500 रूमचा. अशीच परंपरा या 500 रूमची 20 वर्षापासून असल्या कारणाने सामाजिक कामामध्ये विशेष म्हणजे या लाडूचा जो खर्च आहे हा सर्व रिक्षा चालक मालक यांच्या स्वखर्चातून हा त्यांनी सगळ्यांनी मिळून केलेला आहे. तर याचा आनंद हा एकदम वेगळा वाटतो.